विधानसभा रणसंग्राम, महायुती सत्ता राखणार की महाविकास आघाडीला धोबी पछाड दाखवणार? काय आहे मतदारांच्या मनात? जनतेचा कौल कोणाला? कोणती शिवसेना खरी? फैसला करणार जनता. पहा फक्त Sindhu Reporter LIVE. चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर आजच सबस्क्राईब करा.
परंतु हे कॉम्पिटिशन आहे. या कॉम्पिटिशनमधून कोणीतरी लाडकी बहीण महायुतीने सुरू केली, 1500 रुपये दिले, मग काँग्रेसवाले येतात किंवा विकास आघाडीवाले येतात, त्यानंतर आम्ही 3000 रुपये देऊ. याच्यातून जनतेचं भलंच होतं, जनतेला फायदे मिळतात. त्यामुळे यालाच लोकशाहीचा उत्सव म्हणतात. 100% डायरेक्ट बेनिफिट लोकांना मिळतो, महिलांना मिळतो. अशा अनेक योजना एकनाथ शिंदे सरकारने म्हणजे महायुतीच्या सरकारने अनेक योजना आणल्या. त्यामुळे मला वाटते त्यांच्या लक्षात आलं की डायरेक्ट बेनिफिटच्या योजना ज्या मोदी साहेबांनी शेतकरी सन्मान योजनेपासून ज्या सुरू केल्या, त्याचं मला वाटते आता लाडकी बहीणपर्यंत ते पोचले. त्यामुळे डायरेक्ट बेनिफिट आता लोक नेत्यांच्या लक्षात आलं, राज्यकर्त्यांच्या लक्षात आलं की आता डायरेक्ट बेनिफिट लोकांना जेवढा मिळेल तेवढे लोक खुश असतात, मतदार खुश असतात आणि त्याचा फायदा आपल्याला मतदानाच्या दिवशी होऊ शकतो. म्हणून मला वाटते हल्ली DBTच्या सगळ्या योजना येतात आणि भविष्यात आणखीन या वाढत जातील.
पण आता विरोधक त्याच्यावरती टीका करतायत की एकीकडे 1500 रुपये देत आहेत आणि दुसरीकडे महागाई वाढली आहे.
नाही, पैसे देण्याचा आणि महागाईचा की ते काय महागाईसाठी दिलेले नाही आहेत, त्यांना एक डायरेक्ट बेनिफिट दिलेलं आहे. महागाई हा एक निराळा आणखीन कन्सेप्ट आहे. महागाई वाढते, त्याच्यातल्या पेट्रोल डिझेलचे भाव वाढतात किंवा मालाचं उत्पादन खर्च वाढतो किंवा मालाचा स्केअरसिटी निर्माण होते, तुटवडा निर्माण होतो कधी त्यामुळे महागाईचा ते काय महागाई कमी करण्यासाठी दिलेले नाही, ते हात खर्चाला दिलेले आहेत. महागाईतनं बाहेर पडायला त्यांना त्यांचे त्यांचे रोजगार आहेतच ना. हे 1500 रुपये देणं किंवा 2000 रुपये देणं ही काय हा काही कायमस्वरूपी उपाय नाही आहे, हे हातखर्चाचे पैसे आहेत. याचा अर्थ सगळ्यांनी आपले उद्योगधंदे बंद ठेवावेत आणि नुसते 1500वर जगावं असा त्याच्यातला अर्थ नाही. हे हातखर्चाचे पैसे आहेत. उलट याच्यातनं जास्तीत जास्त रोजगार कसे निर्माण होतील त्याच्या मागे लागलं पाहिजे. मूळ व्यवसाय, मूळ रोजगार हा हवाच. ह्या सप्लिमेंटरी गोष्टी आहेत. या सप्लिमेंटरी गोष्टी म्हणजे काही ते अन्न नव्हे. त्यामुळे मूळ व्यवसाय, मूळ रोजगार, उद्योगधंदे, व्यापार याच्यातनं जे पैसे मिळतील त्याच्यातनंच महागाई असली तरी त्याच्यातनं उदरनिर्वाह होईल. या सगळ्या ज्या गोष्टी आहेत डायरेक्ट बेनिफिट, कारण हे किती लोकांना देणार? आता नुसते 1500 दिले तर 50,000 कोटीचा बजेट झाला.
तुम्ही जर 10-15 हजार रुपये दिले तर सगळा 5 लाख कोटीचा बजेट संपेल याच्यात. त्यामुळे असं कुठलंच सरकार देऊ शकत नाही. फुकट पैसे कधीच कोणी जास्तीचे हात खर्चाचे पैसे आहेत त्यांनी ते दिलेले आहेत. त्यामुळे मूळ व्यवसाय, मूळ रोजगार, मूळ उद्योग हाच या महागाईवरती रामबाण उपाय आहे आणि तो आणला पाहिजे. जास्तीत जास्त रोजगार मिळाला पाहिजे. म्हणजे 25-50 हजार रुपये एखाद्याला मिळवायचे असतील तर त्याच्यासाठी रोजगारच आहे बाळा. त्याच्यासाठी फुकट पैसे कोणीच देऊ शकत नाही, कोणीच देऊ शकत नाही. बाप पण मुलाला देऊ शकत नाही.
आता जिल्ह्यातली आपण बघितली आरोग्य सुविधा असेल, शिक्षण असेल, या प्रमुख ज्या गोष्टी आहेत त्याच्यावरती आपण समाधानी आहात किंवा काय व्हायला पाहिजे?
माझं म्हणणं असं आहे ना की सुविधा लोकांना परवडायला पाहिजे. जर लोकांनी चांगले पैसे दिले तर सुविधा देणारे लोकसुद्धा चांगल्या सुविधा देतात. म्हणजे जर लोकांची पेईंग कॅपॅसिटी असेल, लोकांचं खर्च करण्याची जर कॅपॅसिटी जास्त असेल तर हॉस्पिटल चांगले सर्व्हिस देतात, सगळ्या सर्व्हिसेस चांगल्या दिल्या जातात. आता लोकांची पेईंग कॅपॅसिटी वाढवायची असेल तर काय करायला पाहिजे? तर त्या भागात मोठमोठे रोजगाराचे उद्योगधंदे आले पाहिजेत. म्हणजे जोपर्यंत सिंधुदुर्ग, रत्नागिरी, कोकणातल्या लोकांना चांगल्या नोकऱ्या, चांगले रोजगार मिळून त्यांच्या खिशात 25-50 हजार रुपये येत नाहीत, लाखभर रुपये येत नाहीत आणि ते खर्च करण्याच्या लायकीचे होत नाहीत, तोपर्यंत ह्या सगळ्या सर्व्हिसेस आहेत ना त्यांना परवडणाऱ्या असणारच नाही. आणि मग परवडणाऱ्या सर्व्हिसेस घेण्यासाठी त्यांना लांब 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 जावंच लागेल, कारण ते सर्व्हिसेस देणाऱ्यांना पण ते परवडणार नाही. म्हणून याला रामबाण उपाय एकच आहे की लोकांची पेईंग कॅपॅसिटी वाढवा. ती 1,500, 2,000, 3,000 देऊन वाढणार नाही. त्याच्यासाठी कायम स्वरूपाचा रोजगार हवा. तो रोजगार सिंधुदुर्ग रत्नागिरीमध्ये कसा येईल? तो पर्यटनाच्या माध्यमातून येईल का? तो आंबा काजूच्या माध्यमातून येईल का? तो आणखीन कशाच्या मासेमारीच्या माध्यमातून येईल का? किंवा तो आपल्याला लाभलेल्या 150-200 किलोमीटरच्या समुद्राच्या माध्यमातून येईल का? ती ताकद कशात आहे? एवढा मोठा रोजगार देण्याची ताकद कुठल्या कुठल्या व्यवस्थेत आहे? आंब्यात आहे, काजूत आहे, माशात आहे, पर्यटनात आहे. माझं म्हणणं ती आपल्याला लाभलेल्या समुद्र किनाऱ्यात आहे, पर्यटनासाठी नाही, उद्योगांसाठी, बंदरांसाठी.
म्हणून अजूनही सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीमध्ये वाढवणसारखी आणखीन 4-5 JNPTसारखी 4-5 बंदरं झाली पाहिजेत आणि त्या बंदरावरती आधारित उद्योग आले पाहिजेत. जसं आम्ही रिफायनरी आणत होतो बंदरांच्या आधारावरती, क्रूड ऑइलचा रिफायनरी 3 लाख कोटीचा, 2 लाख पोरांना रोजगार, किमान 25-50 रुपये म्हणजे 300 कोटी महिना बिल, महिना पगार 300 कोटी गुणिले 12, 12 त्रिक 36, 4000 कोटी रुपये जर ह्या भागात फिरले असते तर लोकांची क्रयशक्ती वाढली असती, पेईंग कॅपॅसिटी वाढली असती, लोक खर्च करू शकतात. तर सुविधा देणाऱ्यांनी सुद्धा चांगल्या सुविधा दिल्या असत्या, चांगले हॉस्पिटलवाल्यांनी चांगल्या सुविधा दिल्या असत्या, अन्नधान्यवाल्यांनी चांगले अन्नधान्य दिले असते, फळावाल्यांनी चांगले फळं दिले असते, ट्रान्सपोर्टेशन चांगलं होतं, रस्ते चांगले होतात. सगळ्या गोष्टी चांगल्या होण्यासाठी खिशात पैसे लागतात, ते पैसे देण्यासाठी मोठा रोजगार लागतो, तो रोजगार देण्यासाठी प्रकल्प यावा लागतो, प्रकल्प त्या भागामध्ये तिथं रॉ मटेरियल मिळावं लागतं. असा ह्या एक चक्र आहे. ते एक दुष्ट चक्र तोडायचं असेल तर त्याच्यासाठी सिंधुदुर्ग रत्नागिरीला लाभलेला समुद्र किनारा आणि त्याच्यावर असे मोठे प्रकल्प आले पाहिजेत. अनेक लोक म्हणतात प्रमोद जठार रिफायनरीच्या प्रेमात आहे. मी रिफायनरीच्या प्रेमात नाही, मी 2 लाख पोरांना रोजगार मिळावा याच्या प्रेमात आहे.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.